लेक लाडकी बार्शीची भव्य दांडिया स्पर्धा येत्या 26 आणि 27 सप्टेंबरला लिंगायत बोर्डिंगमध्ये सायंकाळी 6 ते 10 या वेळेत सोलो, ड्युएट, ग्रुप आणि फॅन्सी ड्रेस अशा अनेक स्पर्धा होणार आहेत. सोन्याची नथ, चांदीचा करंडा, पैठणी आणि रोख रक्कम अशी आणखी अनेक बक्षिसे जिंकण्यासाठी नक्की यायचंय आणि
प्रवेश फी प्रत्येकाला 30 रुपये. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी 50, 100 आणि 200 रुपये भरून नक्की यायचे.
त्यामुळे लेडीज लोक नक्की यायचंय हा.
नियम आणि अटी लागू.
नमस्कार मैत्रिणींनो, घटस्थापनेला सुरुवात झालेली आहे. नवदुर्गांचा जागर करणारी ही नवरात्री उत्सव आपण सगळेजण साजरा करूया. या नवरात्रीनिमित्त 26 सप्टेंबर आणि 27 सप्टेंबरला लेक लाडकी बार्शीची पुन्हा एकदा घेऊन येत आहे भव्य दांडिया स्पर्धा. या स्पर्धेमध्ये आम्ही घेऊन येत आहोत सोलो दांडिया, डुएट दांडिया आणि ग्रुप दांडिया कॉम्पिटिशन, त्याचप्रमाणे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन. त्यामध्ये काही तुम्हाला प्रश्न विचारले जातील, त्या प्रश्नांची उत्तर देणाऱ्याला लकी ड्रॉ. आणि या स्पर्धांसाठी बक्षिसं सुद्धा खूप सुंदर आहेत बरं का. सोन्याची नथ, चांदीचा करंडा, पैठणी, त्याचप्रमाणे आकर्षक इतरही बक्षिसं आहेत. आणि हा ग्रुप दांडियासाठी आम्ही ठेवलेला आहे रोख पारितोषिक. मग नक्की सहभागी व्हायचंय. सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेसाठी फक्त दांडिया खेळण्यासाठी प्रवेश फी आहे 30 रुपये. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, 30 रुपयाचं कुपन घ्यायचंय, शैलेश इमिटेशन ज्वेलरी शनिबोळ या ठिकाणी जायचंय, आपलं कुपन द्यायचंय, एक आकर्षक गिफ्ट घ्यायचंय आणि दांडियाच्या ठिकाणी म्हणजेच लिंगायत बोर्डिंगच्या इथे एंट्री करायची आहे. आता स्पर्धेत ज्यांना सहभागी व्हायचंय त्यांनी 50 रुपये सोलोसाठी, वेशभूषेसाठी, त्याचप्रमाणे 100 रुपये ड्युएटसाठी आणि 200 रुपये ग्रुप डान्ससाठी प्रवेश फी भरायची आहे. मग काय सख्यांनो, येतायत ना नक्की? खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा आणि मस्त धम्माल मज्जा करण्यासाठी या. आणखीन एक महत्त्वाची टीप म्हणजे 5 ते 15 या वर्षाच्या वयोगटासाठी म्हणजे लहान मुलांसाठी, मुलींसाठी आपण फक्त दांडिया ठेवतोय, त्यांची स्पर्धा बिलकुल नाही. छोटे बच्चेत ना ते, मग स्पर्धा कसली आली आहे? त्यामुळे नक्की यायचंय लेक लाडकी बार्शीची भव्य दांडिया स्पर्धा, लिंगायत बोर्डिंग, 26 आणि 27 सप्टेंबर संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत. मस्त मजा करूया. आयोजक जय भवानी designer bangles, Shailesh imitation jewellery, Neeta Dev, Barshi today YouTube channel.